Phaltan मध्ये जर पाहायचं झालं तर आणखी एक ठिकाण Phaltan, जिथे महायुतीतील धुसफूस समोर येते. रामराजे नाईक निंबाळकर अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते, मात्र त्यांनी भाजपच्या वरिष्ठांकडे तिथल्या दोन भाजपच्या नेत्यांविरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि जर या तक्रारीची दखल घेतली नाही तर हाती तुतारी घेण्याचा इशारा दिलेला आहे. jaykumar gore आणि रामराजे नाईक निंबाळकर, माफ करा, रणजित निंबाळकर यांच्या विरोधात रामराजेंनी तक्रार केलेली आहे. वरिष्ठांनी या तक्रारीची दखल घेतली नाही तर हाती तुतारी घेऊ असा इशाराच आता Phaltan मध्ये अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिलेला आहे. अर्थात आज त्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक सुद्धा होणार आहे. बैठकीत काय निर्णय होतोय याकडे लक्ष असेल.
आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. हे बरोबर आहे का? तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला तर आपल्याला तो तरी वाजवायला किती वेळ लागेल?
Zee 24 Taas.